दोन्ही भाऊ म्हणजे उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र यावा ही चर्चा महाराष्ट्रात
मी बैठक मी मेळावा घेईन त्यावेळेला.
मला असं वाटतं पक्षाचा जन्म झाल्यापासून मी तो प्रयत्न करतो आहे, केलेला आहे.
राजकारणात नाट्यमय वळण ही काही नवीन गोष्ट नाही, पण जेव्हा दोन ठाकरे पुन्हा एकत्र येण्याच्या चर्चा रंगू लागतात तेव्हा साऱ्या महाराष्ट्राचं लक्ष त्या दिशेनं वळतं. गेल्या काही दिवसात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीच्या चर्चेला राजकीय रंग चढलेला दिसतोय. या दोन्ही ठाकरे बंधूंच्या परदेश दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर या युतीचा मुहूर्त निघाल्याची चर्चा सध्या चांगलीच तापली आहे. राज ठाकरे परदेशातून परतल्यानंतर त्यांच्या कृष्णकुंज निवासस्थानावर हालचालींना वेग आलाय. तिकडे उद्धव ठाकरे देखील परत येण्याच्या तयारीत आहेत. विशेष म्हणजे राज ठाकरे यांनी पक्षातील नेत्यांना स्पष्ट सूचना दिल्या आहेत की युतीबाबत काहीही बोलायचं नाही. म्हणजे खिचडी तयार होतीये पण वाफ येईपर्यंत झाकण उघडू नका. ठाकरे गटाचे नेतेही यावर आता उघडपणे सकारात्मक भूमिका घेत आहेत. संजय राऊत, विनायक राऊत यांच्यासारख्या नेत्यांकडून ठाकरे बंधू एकत्र येणं हे काळाची गरज असल्याचं बोलत आहेत. मनसेमधील काही वरिष्ठ नेते देखील ही युती घडवून आणण्यास उत्सुक आहेत. काही राजकीय वर्तुळांमध्ये तर असंही बोललं जातंय की कृष्णकुंजवर राज उद्धव या एका ऐतिहासिक भेटीचा मुहूर्त लवकरच ठरणार आहे.
मला असं वाटतं की आमची बाजू मांडणारे पक्षप्रमुखच आहेत, ते त्यांची बाजू मांडतील. ज्या दिवशी मला सांगतील त्या दिवशी मी रोखठोक, स्पष्ट, प्रामाणिकपणे जशी असेल तशी बाजू नक्की मांडेन. मला असं वाटतं पक्षाचा जन्म झाल्यापासून मी तो प्रयत्न करतो आहे, केलेला आहे. त्याचं काय झालं त्याची सगळ्यांना जाणीव आहे.
आणि जर हे दोन्ही ठाकरे बंधू खरोखरच एकत्र आले तर मुंबई महापालिका निवडणुकीत राजकीय समीकरणं धक्कादायक बदलू शकतात. ठाकरे फॅक्टर पुन्हा एकदा शिवसेना मनसेच्या रूपात जोशात झळकणार असं जाणकारांचं म्हणणं आहे. राजकारणात काहीही होऊ शकतं, पण राज आणि उद्धव पुन्हा एकत्र हे चित्र पाहण्यासाठी महाराष्ट्र आतुरतेनं वाट पाहतोय. Bureau report, Maharashtra news 24.